बोला बोला.
झाला का नाही ऊस तोडा अजून?
चालूच आहे की एक लगेच होतोय.
आली का तोड दिली का नाही अजून?
तोड आणली दुसरीच.
दुसरी आम्ही बी तसंच केलं. तुम्हाला त्या दिवशी म्हणलं आष्टीच्या दिला आम्ही.
दुसरी आणली तर मी आष्टीची आणले ते मुलकाच्या.
आले त्या का आष्टीच्या?
पण मी सावंताला दिला ऊस.
सावंत सरला दिला काय?
सावंत सराला दिला, जवळच्या जवळ आपला माणूस.
आयला तर जवळ जवळ आता तुम्हाला आपला दिसला काय?
आता काय करायचं?
आपल्या माणसानं दगा दिला शेवट.
नाही नाही, सावंत आपलाच माणूस आहे पहिल्यापासून.
हा, आपला आमदार ना आबासाहेबांना दगा दिला की मग आपल्याला शेवट.
आबासाहेबांनी वय आबांनी टोळी दिली नाही की ह्या वर्षी मला.
मग काय? मग मी ती म्हणतोय आम्हाला तर कुठं दिली या?
आता काय करायचं आता? ऊस आपला 5-6 एकर ऊस आहे गेला, 2-4 दिवस झाले तोड चालू झाली.
तुम्ही तरी जातो म्हणला होता, गेलता हो का?
कुठं आबाकडं
हा
गेलोच नाही.
का?
काय जाऊ द्या, काय लाख 2 लाख रुपये तोटा होईल, काय फरक पडेल मग आता, इतकं काय त्याला पैसे.
आपण त्यानं एवढं बोललं होतं, त्यांनी म्हणल्यावर द्यायला पाहिलं होतं ना. आमच्या मुलीम गटात तर एक टोळी नाही.
आता आपल्या विचार करा, आपल्याला दराची बी गरज नाही आणि त्याच्या कारखान्याची बी गरज नाही आपल्याला.
तेवढं आहे की.
आता आपला ऊसच गेला तर आपल्याला कशाची गरज आहे?
आता येतील आता झेडपी लागल्यावर अजून द्या पॅनल निवडून म्हणून.
झेडपीला वय
हा
येतील की ऊस किती जाईल आपला, 400-500 जाईल.
तेवढं पैसे द्या म्हणायचं 500 पुन्हा.
मग ते वरला ह्यांनी काढला तर 2800, तर वरला तुम्ही 3500 देताय, 700 द्या म्हणायचं.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा
बरोबर आहे.
काय करायचं मग?
अहो ते काय मला वाटत नाही पैसे देतील आबाजी.
3500 दर का?
हा
जाहीर झाल्याशिवाय काय करणार आपल्याला तरी?
पैसे देऊ 2 महिने होत आलो राव, 1.5 महिना झाला कारखाना चालवून रुपया बिल नाही अजून.
ऐका की आता आपण विचार करायची गरज आहे का किती दर दिलं आणि किती नाही?
आपला 2800 दिलं बघा आहे आष्टीचा.
त्यानं 50,000 5,000 दर दिला तर आपल्याला काय फायदा आता?
बरोबर आहे, आपल्याला तोटा ते झाला ते झालाच की.
आपला गेला आणि माझ्या अख्ख्या गावातला ऊस गेला, जी आमची माणसं होती ती बी सगळा ऊस गेला,
गेला का?
सगळ्या टोळ्या बसवल्या त्या ह्याच्यानं.
आम्ही तसंच केलं बघा, आम्ही 5-6 जणांना घालवलं आतापर्यंत.
सावंताच्या जे अभिजित पाटलाकडे होते सावंताच्या सगळ्या टोळ्याच्या 5-6 जणांच्या बसवल्या ते.
होय
आणि आणि इकडं ते आष्टीच्या 5-4 आले ते,
होय,
ते 4 बी बसवले ते, 10-12 टोळ्या बसवल्या ते आमच्या, म्हणजे गावात सगळ्या टोळ्या आल्या तशा 15.
हा
8 दिवसात ऊस राहत नाही गावात, 8 ते 10 दिवसात.
सगळं ओके होते मग.
मग काय नाही टेन्शन, ऊसच नाही आता, त्यांच्या टोळ्या बी येणार नाही त्या आयुष्यात आता.
बरोबर आहे.
ऊसच राहत नाही तर टोळ्या येऊन काय करायचं आता? टोळ्यात आता ऊसच राहिला, कोणाला देता ऊस?
आपण त्यांनी राव मोदीच्या वरलं फेकलं म्हणावं लागेल आपण मग आता.
<laughs> मग काय
काय म्हणाल तुम्हाला? पर्सनॅलिटी तशीच आहे, भारी भारी कोटन घड्याळन आबाजी.
हा
मोदी साहेब नाही का पहिल्यांदा पायरीच्या पाया पडलं तसं आबासाहेब पायरीच्या पाया पडून आत गेलं.
हा
तसं सिस्टम आहे, नुसतं गप्पा हाणायच्या आणि जायचं निघून मोर.
आज त्यांचा जाहीर सत्कार आहे, मला फोन आलता की
टेंभुर्णी टेंभुर्णी
ऊसच द्यायला नाही तर जाहीर सत्कार आहे हो इथं.
टेंभुर्णी
सूरजभाईनं रावसाहेब नाना घेतलाय, फोन आलता मला नानाचा.
हा टेंभुर्णीत हाय आज कार्यक्रम
हा रावसाहेब नानाने ते सूरजभाईने घेतलाय.
घेतला. आम्ही नाही बाबा कोण जाणार आता.
आम्ही बी जायचो नाही तर तुम्हीच कुठलं धरायचं
काय घोटाळा आहे घाली ह्यांच्या नाकावर, बबन नाकावर इथं कालवा केला आम्ही, ऊस घाला लागला आष्टीला.
आहे. बबन दादा बी कामं करणार म्हणून इकडं सरायची पाळायला तर हे बी तसली निघाली काय.
ही दगडापेक्षा इट मग ही जवळची कशी तरी रडाय पडाय तरी येत होतं इथल्या इथं.
त्या दादाला म्हणलं 5 वेळा म्हणलं दादा रस्ता करा आमच्या गावचा, रस्ता करा रस्ता करा. दादा बी म्हणे करतो करतो. परत इलेक्शनच्या टायमाला आलं, त्यांना म्हणलं रस्ता करा, म्हणलं थांबा मुरुम टाकतो 2 दिवसात. मुरुम बी नाही, इलेक्शन गेलं, दादा बी पडलं.
सगळं झालं आमच्याकडे तर काय तसं झालंय आमच्या भागातून.
कामं करणार. आणि आता आपण ह्यांना दिलं निवडून, ह्यांनी मला ह्यांना पहिल्यापासून म्हणत होता टोळ्या महत्वाच्या आहेत त्या, आम्हाला ऊस महत्वाचा आहे. काय नाही ह्यांनी बी बरोबर गंडा टाकला. पुढाऱ्याची कामच असते ती
हा तसंच आहे त्या ह्याच्यातलं वर कोकणात पाऊस लागल्यावर कसं काळा आभाळ येतं नुसतं गर्जीत जातं मोर.
सगळ्याचं तीच आहे, बारक्यापासून मोठ्यापर्यंत गेम करणार आपल्यावरच झालं.
वापर करून घ्यायची ती हो नुसता.
हा सगळं पुढारी
तसंच आहे तसंच आहे. पण हे तसं तरी इथल्या इथं बा जाय ये तुझं टीव्हीच बंद झालं ना ह्यांच्या नादाला लागून.
कोणी बी असू द्या, सगळं सगळं माळाचं म्हणे. हा
निमगावला जाय ये तुझं टीव्ही बंद झालं ना ह्यांच्या नादाला लागल्यामुळं.
ते झालं आता सावंतच धरायचा बरं, आपला चांगला आहे, आपला गरीब का असं नाही पडून आता पाडू.
बरोबर आहे होय की मग.
काय दर देईल कमी, आता काय होईल त्याला, काय तोटा होईल, झाला तर झाला.
ना ते काय आता आमच्या सावंत सरची नाही बरं का, आमच्या आष्टीच्या जायच्या दोन टोळ्या मोठ्या.
आता काय का आता आम्ही ते आम्हाला जवळ आहेत ना कारखाना, आता काय करायचं मग? आष्टीच्या बसवले की आम्ही, आम्हाला म्हणत होती तोडा आष्टीवाली. म्हणलं आता जाऊ दे, इतकं then द्यायचं तर आता जाऊ आता या आष्टी बाहेर आहे शेवटी ह्या विरोधकाला दिला तरी परवडतोय म्हणलं.
बरोबर आहे होय की मग.
हा
बरोबर आहे
ते तर नाव काढतील बाबा दिला म्हणून.
बरोबर आहे. यंदा होय बस यंदा अशी अवस्था मारल्यावर कसा ऊस न्यायची ती.
मग आता काय करायचं? हा पुढल्या वर्षी होय, पुढल्या वर्षी आपण केळी लावायची. आता काय झेट करायची का
केळी लावायची आमची सिनेमा नाही चालल्यावर कसं केळी लावायच्या.
तेवढं करा, आम्ही केळीच लावणार. आम्ही आता माझा अडथळे तर मी तो सगळा मोडून टाकणार आहे, केळी लावणार आहे.
तुमचं काय पण नदी एकला पाणी आहे ती कॅनल नदी इकडून.
पाण्याला कमी नाही.
आम्हाला ही सिनेमाडा बबन नाही बघितल्यावर आम्हाला काय किसळ जायची की पुन्हा.
दादाने मी बिल 28 काढलं ना?
दादाचं बिल 2800 आहे म्हणते ती पहिला हप्ता.
28 आहे, पण सावंत सर मग त्या जेवढं दादा काढाल तेवढं आम्ही मी देतो.
हो देते ते का आता दोघं मिळून आहे ती म्हणल्यावर.
मिळून दोघं आहे ते काय सावंताला आता काय फरक पडतोय? सावंताने लुटलंय त्यांना
ती झालं की आपल्याला काय शेतकऱ्याला पैसे मिळण्याचे मतलब.
काय अजून दोघांनी बिल बिल काढलं नाही, कोणीच काढलं नाही अजून, दादाने नाही काढलं.
नाही नाही, त्यांच्या आता बिल तिसरं बिल 2 दिवसात जमा होईल की आता.
पण दादा ना किती
मग पहिली दोन बिल 2800 जमा झाली आता आमच्या गावातली सगळ्याची.
2800 ना
हा.
हे ह्या दोघाची व.
कोणची?
अहो हे आबाचं आणि हे सावंताचं अजून बिलच नाही की.
नाही नाही, त्या दोघाचं नाही, इथलं शिंद्यांचं म्हणलं हो.
शिंद्याचं झालं, तिसरं झालं निघालं. पण 2800 दादाने काढलं ना.
हा, आता 2800 काढलं, तिसरं निघलं असेल आता 29 तारीख जमा केलं असेल खात्यावर आता.
त्यांचं असतं की 10-15 दिवसात असतं की बिल त्यांचं दरवर्षी.
हा.
त्यांचं काय बिलाला भ्याज नाही, त्याच्यामुळे तर कारखाना आमदारकी चालत होती. पण काय त्यांनी कारखाना चालत होता चांगला, पण लक्ष कमी आहे. आपलं रस्तं पाहिजे होतं महत्वाचं आपल्याला बा.
नाही बरोबर आहे.
दादाने रस्तं फक्त रस्ता आमच्या कोंढर भागात येऊन बघा एकदा, रस्तच नाही काय.
आहे आम्ही तुम्ही तिकडे मसोबाला कवा बाबा आल्यावर बघतोय गुडघ्यात खडा इथं.
मग ते काय असं झालं आता या आबा दिला तर आबा पंढरपूरला गाठ घ्यायला महिना लागायचा.
घाट घ्यायला जायचं म्हणल्यावर 1000 डिझेल 500 पेट्रोल लागायचं.
अहो वडवली मधला एक नंबरचा नेता मी.
मग होय की मग तू.
मला सांगा नावासहित ओळखतं मला आबा. आणि मला सांगा मला टोळी देत नाही म्हणल्यावर महिना महिना फोन करून तर काय करत सांगा तुम्ही.
लय अवघड आहे सामान्य लोकांची काय अवस्था होईल.
व्हिडिओ कॉल करा, तुम्हाला दाखवतो राहतच आहे मी.
नाही काय तर बघायला काय तर चालू आहे म्हणल्यावर तुम्ही खोटं बोलताय का?
थोडं चालू आहे, बसलो सावलीला मी.
होय.
हा.